नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, मी आज तुम्हाला घरात आपल्या पिवळ्या मोहरी असतात किंवा त्या तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये किंवा कोणत्याही पूजेच्या दुकानात सहज मिळून जातील. तर मंडळी, त्याच पिवळ्या मोहरींचे फायदे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचे उपाय काय करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, घरामध्ये कर्त्या पुरुषावरून पिवळी मोहरी घ्यायची आणि ती सात वेळा उतरून कापुरासोबत जाळायची. याने काय होतं तर त्यांच्या नोकरीत किंवा व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात. दुसरा उपाय काय करायचा आहे तर आपले महत्त्वाचे कोणतेही कार्य काम सफलतापूर्वक पूर्ण होण्यासाठी आपल्याला उजव्या हातामध्ये पिवळ्या मोहरी घेऊन एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केल्याने तुमची कोणतेही महत्त्वाचे कार्य सफलतापूर्वक पूर्ण होतात. उपाय तिसरा उपाय काय करावा तर मंडळी, रविवारच्या दिवशी एका काचेच्या वाटीत पिवळी मोहरी भरून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवल्याने घरात सुख समृद्धी भरपूर प्रमाणात येते. दुसऱ्या दिवशी ती मोहरी उचलून ठेवावी. चौथा उपाय काय करायचा आहे तर प्रत्येक शनिवारी घरामध्ये पिवळी मोहरी घराच्या चारही कोपऱ्यामध्ये ठेवावी. त्याने काय होतं तर घरातील वास वास्तुदोष, नजरदोष पूर्णपणे निघून जातात. निगेटिव्ह पूर्ण घरातील निगेटिव्हिटी <clears throat> निघून जाते. तर पाचवा उपाय काय करायचा आहे, गुरुवारच्या दिवशी पिवळी मोहरी घ्यायची आणि थोडासा भीमसेन कापूर घेऊन एका पिवळ्या कपड्यात ठेवून एक त्याची पोटली करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने घरातील आर्थिक परिस्थिती सुधारते. सुख, शांती, आनंद, समृद्धी, पैशाचा ओघ वाढतो. तर मंडळी, हे उपाय नक्की करून पहा. फायदा शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्का नक्की येईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे काही अनुभव येतील तेही अवश्य कळवायला विसरू नका. तर मंडळी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
धन्यवाद.